सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भाववाढीच्या अपेक्षेने साठवून ठेवलेला कांदा सडू लागल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर कांद्याचे उत्पादन घेतले जाते. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांकडून कांद्याचे उत्पादन घेण्यात आले होते. कांद्याला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना असताना अल्प दरात काढण्याची विक्री झाल्याने शेतकऱ्यांकडून भाव वाढ होईल या अपेक्षेने पिकवलेला कांदा चाळीत साठवून ठेवण्यात आला होता. मात्र भाव वाढ न झाल्याने साठवून ठेवलेला कांदा आता सडू लागल्याने हा कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावे लागत असल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे.
आम्ही धुळे ता तालुक्यातील शेतकरी. आम्ही कांदा पीक लावतो आणि कांदा पीक लावल्यानंतर त्याला जेव्हा विक्रीस आणतो तयार झाल्यानंतर, तर तेव्हा भाव कमी असतो, म्हणून आम्हाला शेतकऱ्याला आशा वाटते की हे आपण एक जून, जुलै, ऑगस्टमध्ये काढू बुवा हा कांदा. परंतु तो दोन तीन महिने साठवणूक केल्यानंतर पावसाळा चालू होतो, ते बदलते हवामान, अनेक प्रकारच्या समस्या येतात. परंतु यावर्षी एवढी मोठी समस्या निर्माण झाली आहे की हवामान सततचं ढगाळ वातावरणामुळे अक्षरशः आमचा साठ ते सत्तर टक्के कांदा हा सड होऊन बाहेर फेकलेला आहे आणि जो चाळीमध्ये शिल्लक आहे तो तीस चाळीस टक्के आणि त्यालाही देखील आता काहीही भाव नाही आहे. इतके दिवस ठेवून एवढा खर्च करून एक प्रकारे एवढा सट्टा खेळून देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये फायदा राहणार नाही आहे, हे समोर स्पष्ट दिसतं आहे. आणि यासाठीच शासनाच्या दरबारात आमची एकच मागणी आहे शेतकऱ्यांची की कांदा पिकाकडे तसेच कापूस पिकाकडे शासनाने शेतकऱ्यांकडे बघावं व.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.